नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मृत्यूनंतर आत्मा कुठे जातो, त्याचे काय होते, जाणून घ्या गरुड पुराणातील महत्त्वाच्या गोष्टी. भगवान विष्णूंनी सांगितला आत्म्याचा प्रवास. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मृत्यूनंतर आत्मा कुठे जातो, त्याचे काय होते? पितृपक्षाच्या काळात पितर पृथ्वी तळावर येतात असे म्हटले जाते. हा काळ पितरांसाठी मानला जातो. श्राद्ध विधीनंतर तृप्त होऊन पितर त्या व्यक्तीला कीर्ती, वैभव, सुख आणि सामर्थ्याचा आशीर्वाद देतात. गरुड पुराणात असे म्हटले आहे की मृत्यूनंतर आत्मा नेमका जातो कुठे, त्याचे काय होते, मृत्यूनंतर आत्म्याचा प्रवास कसा होतो, त्याला कोणत्या गोष्टींचा सामना करावा लागतो, आत्मा यमलोकात कसा पोहोचतो. गरुड पुराणानुसार गरुडदेव भगवान विष्णूला हा प्रश्न विचारतात. ते म्हणतात की आत्म्याचा प्रवास कसा असतो, जाणून घेऊया पितृपक्षानिमित्त आत्म्याविषयी सविस्तर माहिती. भगवान विष्णूंनी सांगितला आत्म्याचा प्रवास. गरुड पुराणानुसार गरुडदेव भगवान विष्णूला आत्म्याचा प्रवासाबद्दल विचारतात. भगवान विष्णू म्हणतात की मृत्यूनंतर आत्म्याचा यमलोकाकडे जाण्याचा मार्ग हा अतिशय त्रासदायक असतो. या ठिकाणी अन्न पाण्याची सोय नाही. याशिवाय प्रलयकालाप्रमाणे सूर्य तेवत असतो. त्या मार्गावरून जाणाऱ्या पापी माणसाला कधी गार वाऱ्याचा, कधी काटेरी आणि विषारी सापांचा, तर कधी विंचू आणि आगीत जाळतात. 13 महिने 13 नगरी. आत्मा हा सर्व गोष्टींमधून मार्गक्रमण करून 2000 लांब आणि रुंद अशा भयंकर असित त्रवणापर्यंत पोहोचतो. जंगलात अनेक प्रकारच्या संकटातून जात असलेला आत्मा कुठेतरी नरकाच्या गडद खड्ड्यात किंवा कुठेतरी धोकादायक डोंगरावर पडतो. अशा प्रकारे आत्म्याचा प्रवास सुरू राहतो. आत्म्याच्या यमलोकापर्यंतचा प्रवास 13 महिने असतो, जिथे आत्मा वेगवेगळ्या शहरांमधून जातो. पहिल्या महिन्यात यमदूत आत्म्याला पाशात बांधून खेचतो. पहिले नगर सौरीपूरला जातो. जंगम नावाचा राजा सौरीपूरमध्ये राज्य करतो. त्याला आत्मा घाबरतो आणि विश्रांती घेतो. 3 पाक्षिक पिंडदानाद्वारे अर्पण केलेले अन्न आणि पाणी, त्यांच्या जन्माच्या वेळी आत्म्याच्या पुत्राने अर्पण केलेले अन्न आणि पाणी खात ते पुढे जाते. सनातन धर्मात गरुड पुराण हे 18 पुराणापैकी एक मानले जाते. या पुराणात भगवान विष्णूंचे वाहन गरुड आणि श्रीहरी यांच्या संभाषणातून लोकांना जीवन जगण्याचा योग्य मार्ग, पुण्य, भक्ती, वैराग्य, यज्ञ, तपश्चर्या इत्यादी गोष्टी सांगितल्या आहेत.
आपल्यापैकी बऱ्याच जणांनी लहानपणी आपल्या आजी आजोबांकडून ऐकले असेलच की चांगली कामे केल्याने स्वर्ग मिळतो आणि वाईट कृत्य आपल्याला नरकात घेऊन जातात. स्वर्गात मानवी आत्म्याचे स्वागत केले जाते आणि त्याचा सत्कार केला जातो, तर नरकात माणसाला त्याच्या वाईट कर्माची शिक्षा भोगावी लागते. गरुड पुराणात स्वर्ग आणि नरकाच्या गोष्टीचा उल्लेख करण्यात आलाय. सनातन धर्मात गरुड पुराण हे 18 पुराणापैकी एक मानले जाते. या पुराणात भगवान विष्णूंचे वाहन गरुड आणि श्रीहरी यांच्या संभाषणातून लोकांना जीवन जगण्याचा योग्य मार्ग, पुण्य, भक्ती, वैराग्य, यज्ञ, तपश्चर्या इत्यादी गोष्टी सांगितल्या आहेत. तसेच कर्मानुसार स्वर्ग आणि नरकात जाण्याचा उल्लेख आहे. गरुड पुराणात जीवन, मृत्यू आणि मृत्यूनंतरची परिस्थिती सांगितल्या गेल्या आहेत. स्वर्ग आणि नरकाचे शब्द किती अचूक आहेत हे सांगता येत नाही, परंतु गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने एक गोष्ट नक्कीच स्पष्ट केली आहे की आत्मा कधीही संपत नाही. ज्याप्रमाणे एखादी व्यक्ती जुन्या कपड्यांना बदलते आणि नवीन कपडे परिधान करते, त्याचप्रमाणे आत्मा केवळ शरीर बदलते. केवळ 5 घटकापासून बनवलेले शरीर मरण पावते. अशा परिस्थितीत प्रत्येकाच्या मनात एक प्रश्न उद्भवतो की जर आत्मा मेली नाही तर शरीर मरण पावल्यानंतर ती कुठे जाईल? त्याला नवीन शरीर कसे मिळेल? गरुड पुराणात याबद्दल काय सांगितले ते जाणून घेऊया. आत्मा प्रथम यमलोकात जाते. गरुड पुराणानुसार जेव्हा मृत्यू होतो तेव्हा यमलोकातून 2 यमदूत आत्म्याला सोबत नेण्यासाठी येतात. यमदूत येताच आत्मा शरीर सोडतो आणि त्यांच्यासोबत यमलोकाकडे जाते. यमलोकात गेल्यावर यमदूत त्याला 24 तास तेथे ठेवतात आणि आयुष्यात त्याने कोणत्या चांगल्या वाईट गोष्टी केल्या आहेत हे सांगतात. यानंतर आत्म्याला त्याच घरात सोडले जाते जिथे त्यांचं आयुष्य गेलं. 13 दिवस आत्मा आपल्या नातेवाईकांसोबत राहतो. मान्यता आहे की ज्यांनी आयुष्यात चांगली कामे केली त्याला प्राण सोडण्यात फार त्रास होत नाही, परंतु ज्याने वाईट कृत्य केले आहेत त्याला आपले प्राण सोडताना खूप वेदना होतात. 13 दिवसानंतरचा पुढचा प्रवास निश्चित होतो. गरुड पुराणानुसार 13 दिवस पूर्ण केल्यावर आत्म्याला पुन्हा यमलोकाच्या मार्गावर जावे लागते. यमलोकला जात असताना त्याला 3 वेगवेगळे मार्ग भेटतात: स्वर्गलोक, पितृलोक आणि नरकलोक. व्यक्तीच्या कर्माच्या आधारे हे निश्चित केले जाते की त्याला कोणत्या मार्गावर पाठवले जाईल. पहिला अर्ची मार्गाचा म्हणजेच देवलोकचा प्रवासाचा मार्ग मानला जातो. दुसरा मार्ग धूम मार्ग, पितृलोकचा मार्ग आणि तिसरा मार्ग उत्पत्ती विनाश, जो नरकात जाण्यासाठीचा मार्ग आहे. पाप आणि पुण्याला निर्धारित कालावधीपर्यंत भोगल्यानंतर आत्म्याला पुन्हा शरीर प्राप्त होते.
अशा प्रकारे आपण पाहिलं की मृत्यूनंतर आत्मा कुठे जातो, त्याचे काय होते, जाणून घेतलं गरुड पुराणातील महत्त्वाच्या गोष्टी. भगवान विष्णूंनी सांगितलं आत्म्याचा प्रवास. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.